लक्षात घ्या, तो कुठल्या आमदाराचा बॉडीगार्ड आहे की नाही, ड्रायव्हर आहे की नाही, या खोलात मला काही जाण्यामध्ये रस नाहीये. पण मुद्दा हा आहे की एखाद्या माणसाला भर रस्त्यामध्ये अमानुष मारहाण करण्यापर्यंत एखाद्याची मजल जाते, हिंमत होते, हे वातावरण का तयार होतं? कारण कायदा नावाची गोष्टच अस्तित्वात नाही ना. कायद्याचा धाक धाक कुणाला असतो बरं? कायद्याचा धाक असणारी माणसं असं वागत नाहीत. ती भर रस्त्यात अशी कोणाला मारहाण करत नाहीत आणि ती अशी टेबलावर उभी राहून लोकप्रतिनिधी धांगडधिंगा नाचतही नाहीत. असो, फार मोठा विषय होईल.
अंधारे मॅडम, तुम्ही बऱ्याच वेळा टेबलावर नाचले टेबलावर नाचले बोलताय. आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की तुम्ही शिवसेनेत आलात कधी हे पहिले शोधा. आम्ही शिवसैनिक आहोत आणि ज्या वेळेस आम्ही टेबलावरती आम्ही जो उत्सव साजरा केला ना, त्या दिवशी शिवसेनेचा आमदार मुख्यमंत्री झाला होता. आपण शिवसेनेत आलात कधी हे पहिलं पहा.
त्याच्याने सत्य बदलणार नाही ना. मी कधी आले ह्या उत्तराने सत्य बदलणार आहे का?
सत्य सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राला सत्य माहीत आहे. सत्य अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे, ते तुम्ही सांगण्याची गरज नाही.
माहिती आहे, माहिती माहिती आहे, माहिती.
आणि तुम्ही काय बोलताय ना, संपूर्ण महाराष्ट्राने अगोदर काय बोललेलं आहात ना, हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे.
हो, खरंच खरंच. वा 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 वा. ही भाषा फार सुंदर आहे. बोलत राहा, बोलत राहा बरं थोरवेची. तुम्ही बोलत राहिलं पाहिजे.
हा, तुम्ही बोलताय ते चांगलं आहे.
तुम्ही जितके बोलाल तितका आमचा फायदा आहे.
तुम्ही तोंड वाकडे करून बोलायचं ते चांगलं आहे. तुम्ही काही बोलायचं ते, तुम्ही बाळासाहेबांवर बोललात, तुम्ही आमच्या देवांवर बोलताय, ते चांगलं आहे.
अरे तुम्ही बोला म्हणते मी, बोला बोला बोला. अहो बोला, अहो बोला, अहो बोला थोरवेची, बोला बोला बोला. टेबलावर नाचा, रस्त्यावर मारहाण करा, गुंडागर्दी करा, कठीण चांगलं करा.
नाही, टेबलावर नाचलो तर टेबलावर नाचलो आम्ही शिवसैनिक मुख्यमंत्री झाले म्हणून नाचलो. आणि तुम्ही आलात कधी ते बघा शिवसेनेमध्ये, आणि येऊन तुम्ही आता जे काय बोलायला लागलात ना आतापर्यंत, आपण अगोदर काय बोललात ते आपण पहिलं चेक करा.
हे फार भारी आहे, हे फार भारी आहे, भारी आहे, हे भारी आहे.
हा, तुमचं फार भारी आहे, तुमचं ते चांगलं आहे, फक्त तुम्ही बोलता तेच फक्त सगळं चांगलं आहे का?
अहो अहो मी कधीही आले ना, तुमच्या सगळ्यांची जी कृत्य आहेत ना ती बदलणार नाहीयेत, लक्षात घ्या. त्याच्या डेफिनेशन बदलणार नाही, त्याचे संदर्भ बदलणार नाही, तुमची जी गुंडागर्दी आहे त्याचं समर्थन होणार नाही.
अहो, आमची कृत्य ना, आमची बघा, आम्ही तर समाजासमोर एक आदर्श मुख्यमंत्र्यांनी उभा केला आहे.
काहीही केलं तरी तुम्ही काहीही म्हणालात तरी.
तुम्ही नाही, आम्ही बघा, आम्ही त्या भांडणाचं समर्थन करतच नाहीयेत.
हा.
ते दोन्ही आपापसात कार्यकर्त्यांच्यात वाद होत असतात, वाद काय होत नाही अशातला प्रकार नाहीये, पण त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. पण आपण त्याचं कारण नसताना त्याचं भांडवल करताय ना त्या ठिकाणी, हे चुकीचं आहे. असणं फार खोटं असणं फार सोपं आहे. चला ठीक आहे, असंच बसा तुम्ही.
फार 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 मजेशीर, फार मजेशीर, फार मजेशीर.